Come on Tushar, come on.
सूरज टिका के चला तू हाथों में भर
यावर्षी फुल फॉर्म दाखवायचा आहे आपल्याला. सो गाईज, आता आपला दिवस दुसरा आहे आपला पिच बनवायचा आणि लास्ट वीकला आपण स्टार्ट केलं होतं पिच बनवायला. अँड आता तर आमची ऑलमोस्ट अर्धी पिच तर कंप्लीट झाली. अँड आम्ही आज सकाळी संडेला 7 वाजता उठून जवळजवळ आधी पहिला तुषार एक होऊ दे धावला जरा. गाईज फायनली आता आमचा ग्राउंड तर ऑलमोस्ट डन होत चाललाय. आता जाल वगैरे तर लावून झालाय आणि तुषार जाम खुश झालाय, कारण आता आमचा सगळा काम जवळजवळ कंप्लीट होत. सो गाईज फायनली आजचा दिवस तो जो आपल्या ज्या दिवसात आपण जवळजवळ 3 आठवड्यापासून वाट बघत होतो, तो दिवस फायनली आलेला आहे आणि आजचा आमचा फायनली ग्राउंड कंप्लीट झालेला आहे. गाईज फायनली आता उद्घाटन होत आहे. फुल एक्सायटेड.
ए आपट त्यावर राणी तो आपट.
आपण त्याच्यावर ए थांब.
त्या करून
बाजू
ये ये टाकले. हे ते पण निपुरलं.
रे चुतिया काय अंगावर रोज पाला.
योग आकर्षक आहे.
गाईज काय नाही, जाम दमलन पोरा, कारण ऊन पण कसलं लागतंय आणि असल्या उन्हात
पोरांना सवय काम करायची.
पीच बनवायचं काम चालू आहे.
मरशिले आकर्षित थांब गार हुआ.
सो गाईज, आता आपला दिवस दुसरा आहे आपला पिच बनवायचा आणि लास्ट वीकला आपण स्टार्ट केलं होतं पिच बनवायला. अँड आता तर आमची ऑलमोस्ट अर्धी पिच तर कंप्लीट झाली. अँड आम्ही आज सकाळी संडेला 7 वाजता उठून जवळजवळ आधी पहिला माती आणली आणि नंतर आता पिच चोपायचं काम चालू झालं आमचं.
रेडी ने निको असं मग झाला.
अँड आमचे सगळे भाई लोक जाम मेहनत घेतात.
विराट कोहली.
स्पेशली आज तुषारने पण जाम मेहनत घेतली.
8 वाजता होतो.
हां, अँड आमचा प्रेम भाई तर काय आज रागाशीच आहे, देच तो उद्या <laughs> रातभर झोपला नाही तो. सो असा आपला पिचचा काम चालू आहे. अँड ऑलमोस्ट थोडाफार आता डन तो होत चालला आहे. ते आम्ही ॲक्च्युली लास्ट वीकला चालू केलं होतं, बट आता कंप्लीट तर ऑलमोस्ट कंप्लीट होणारच आहे आपला. या वीकला आपला कंप्लीट होणार आहे ग्राउंड पूर्ण आणि नेक्स्ट वीकपासून आपण डायरेक्ट खेळायची सुरुवात करणार आहोत. जवळजवळ सकाळी लवकर. आता आपलं 90% तर काम डन झालं आहे. फक्त आमचं आज आहे ना ॲक्च्युली यासाठी म्हणजे मातीसाठी काम आमचं अडकलं होतं. लास्ट वीकला आम्ही स्टार्ट केलं होतं, बट मातीसाठी आमचं हे सगळं राहिलं होतं. अँड आता माती तर आमची आली अँड आता सुरुवात पण झाली. फक्त आजच्या डेला आहे ना, फक्त आम्हाला <laughs> आजच्या डेला आम्हाला कंप्लीट कसं पण करून कंप्लीट करणं आहे पिच, कारण नेक्स्ट वीकला आम्हाला खेळायचं आहे. कारण आता क्रिकेटचा सीझन तर चालू झाला आहे. अँड सगळं ह्या वीकला तर आमचं म्हणजे फक्त बॉक्स टाईपमध्येच बनवायचं आहे, कारण फक्त प्रॅक्टिससाठी बनवायचं ग्राउंड. तर काम जोरात चालू आहे. आमचा रोशन भाई पण जरा जोरातच काम चालू करतोय. रोशन भाईने जाम मेहनत घेतली आहे. <laughs>
ऍक्टिंग दमलोय म्हणजे दमलोय.
लगाव जोर भाई. हळूहळू वर्क इन प्रोग्रेस. लय दमलाय भाई, सगळं दमलं ना भाई, घाम निघलाय. आणि आमचा आता नाश्ता पण आलेला आणि आमचा शिवा पण आलेला आहे. कमॉन शिवा. नाश्ता आलेला आहे आणि आमचा शिवा पण आलेला आहे. शिवा ये, चल काम करायला इथं. आता शिवा आमचा जोरात काम चालू करणार आहे. शिवा घे ठोपा, ठोपट ना घे, चल ठोकाला जा, ठोक जा, चल पटापट जा ठोक. आमचा शिवा पण आता मेहनत घेणार आहे. हे कर पटापट.
ए एकेबारे एकेबारे मठ्ठ्या दोघांना एक प्या घातल्या.
चुपाचुप खाऊन आता आमचा शिवा पण जरा ठोक देणार आहे.
पोट चेक कर, भरलाय का खिमा नाही तर कोण खाईल. भरलाय पोट.
हॅलो गाईज.
ए, गाईलाटा यो माझा आहे.
Hello guys, hello guys,
ये चेक करा, चेक करा त्याचा पोट टम झालाय का,
ए हॅलो गाईज.
hello guys.
पोट भरलाय का बघा.
ए बाबा हलू हलू पी, लगेच नाही पाणी पिवायचा, दमलास तू.
भाई धावलो पाणी नसतं पिवायचा. लवेश आहे जर कोण सांगते लवेश गेला.
सो गाईज आता फायनली पीच तर चोपून झाली आणि आमचा गंड्या पण आमच्या ब्लॉगमध्ये आलेला आहे, कारण गंड्याला पण जरा आवड आहे ब्लॉगची. फायनली आता आमची पीच चोपून झाली, आता एक हात झालाय आमचा अँड आता सेकंड हाफ चालू झालाय आमचा. आता सुरुवात तर केली रागाशी, आता पाण्याचा थोडा बंदोबस्त केलाय. आता गाईज इकडचा व्ह्यू बघा आमच्या इकडचा, फक्त काय थोडं ऊन आहे या उन्हात पण आता आजचा दिवस आम्हाला कंप्लीट करणं आहे काही करून पिच. आणि काही आता इथं आपल्या पाण्याचा थोडा बंदोबस्त चालला आहे, कारण पाण्याशिवाय आमची पिच कंप्लीट तर होणार नाही. आणि जयेश म्हात्रेचा पण चालला आहे जरा इथं. आजच्या दिवसात आम्ही काही करून पिच कंप्लीट करू, काही पण झालं तरी झालं. आता आम्ही आंघोळ पण केली नाही अजून, आज दिवस इथंच जाणार आहे आमचा, फुल मस्ती. फायनली पाणी पण आलाय
आवडा पाणी टाकतो काय पाण्याला टाकशील तर काय करशील?
चपचपीत. Come on boy, come on come on, षटकार मारत आहेत. आजच्या दिवसात आपली पिच कंप्लीट झाली पाहिजे guys. Come on Tushar, come on. यावर्षी फुल फॉर्म दाखवायचा आहे आपल्याला. सो गाईज अशा पद्धतीने आपला तर पिच चोपायचं पण काम चालू आहे अँड फुल होप्समध्ये आहेत सगळं आपले भाई लोक. अँड आज काही करून आमची पिच कंप्लीट होणार आहे, कारण अवस्था तर बेकार झाली एकदम, वाट लागली पूर्ण. आज सकाळी 7 वाजता उठून पहिले जाऊन इथं माती आणली डोंगरातून आणि <laughs> नंतर आता पीच चोपून वगैरे झाली. आता परत दुसरं आता पाण्यानेच पण चोपणार आहोत.
तू काय
ब्लॉग करतोस ना? काय फोन नाही मस्त सोबत केलं तुमचं.
लोला ए
दादा काटोरी गँग घे. दादा सांगा
लो यायला.
धराला या, धराला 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 येशील. Welcome to my blog. आता आमच्या इकडे फ्रीज चालू आहे.
आम्हाला बसवा वरती. यो बघा, याचा चेहरा बघा, याचा चेहरा बघा थोडा.
नंतर एक शॉर्ट व्हिडिओ घ्या पाणी मारताना. गाईज, आता पाणी तर मारून झालंय आमचा. अँड आज आहे ना, आज आम्हाला काही करून पीच कंप्लीट करणं आहे. हा. काही करून पीच कंप्लीट करणं आहे गाईज, कारण काय तर उद्या पण आम्हाला जॉबला जायचं आहे, त्याच्यामुळे जर आम्हाला तर टाइम नाही उद्या भेटला. हा, इथं उद्या जर टाइम नाही भेटला तर गाईज आमचं काही काम होणार नाही कंप्लीट, कारण नेक्स्ट वीकला आम्हाला इथं काही करून खेळणं आहे, त्याच्यामुळं पीच कंप्लीट काही करून आज झालीच पाहिजे.
गाईज, तुम्ही पाहू शकता.
ए मग काय शेण ये तवर. ए, आज नाही पवाला आम्ही जा.
मोठी का बारकी?
ए पवाला नाही होतो. पवाला नाही जा आम्ही.
मोठी का बारकी?
मोठी बाकी गाणी घालायची.
सो गाईज, फायनली आमचं आता
पहिला मूर्तीचा
सगळं दमलं ना एकदम, घाम तर जामच निघलाय सगळ्यांचा. बघतोय सगळ्यात सुखी माणूस आमचा इथे विकी आहे.
अजून किती?
हे टाक तुषार, चल.
हितानो है.
किटाणू असा म्हणजे काय तुला काय पिवायचं आहे?
मग ते असंच नाही.
थांब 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 थांब.
काय नको डायरेक्ट याच मारशील.
कंचा कंचा चोपाचा आहे, चोपलाय तो मधींचा.
अरे झोपलाय तो एकदा. बाल्या म्हणी.
तो हा आपण माती टाकली नव्हती.
मग
ये.
पाव त्याला फटाटला का काय?
त्या बघा त्यांचा अख्खा योग करते का नाही.
य इथपर्यंत य तर हांडी करा ते बारीक.
घे मग पूर्ण ते होत आहे.
दुसरी बाल्टी पोरे भरा.
जा जाताना होईल ना.
अरे अरे पोचताना होईल.
डबरा भर, डबरा भर हे दोन.
डबल भरून डबरा भरताना तू चालत जाताना होईल. आम्ही आवाज देऊ तुला, बंद कर.
पलटी कर ना डायरेक्ट.
ए
बायना
आलो आता याचे बघ.
डबरा भरू नको ते.
कसला दम नाही.
बायू जाऊ का? महिना याच्या आवडा वाचलं ना.
शेण बोला मला सांगायला तो की शेण हळू का होय हाणाला जा आवडा काय शेण आहे.
हा, हो.
खाली येईल तो.
टाक शेण टाक, झाड कर.
त्याला माहिती बनवलं शेण तुम्हाला.
गाडकड जा हाय शेण आपल्या बाबूचं.
गाड कर एकदम राग.
अरे राज आहे. गाईज, आता दोन्ही साईडचा आपल्या इथे पिचचा लेवल झालेली आहे आमची. अँड आता फक्त इथं आहे ना, इथं शेण आणलेला आहे आणि शेणावरून आपण इथं आता तो आपल्या याच्यावरती टाकणार आहोत आणि पिचची लेवल करणार आहोत.
तीन होत नाही गती बर्निंग मध्ये दोन आणि एक अर्धा 20 रुपयाला एक येऊ. हा.
मधले
नाही राहू दे, या करू आता काय करू त्याला.
नंतर काय मगशी तोपाला येईल ना लेवल आपली.
कधी काय?
<laughs> 3 ग्लास टाक.
तुम्हाला
ए याला किती
आज उपास आहे आमचा सरबती.
फ्लेवर भारी झालाय तुषार.
ते काही आहे ना माणूस बनवायला.
हे ते हे बनवतात ते आयुर्वेदिक.
हा प्रकार बेकार आहे.
वायर जोरा वायर जोरा जल्दी बोला.
तुषार एक होऊ दे धावला जरा.
धावला मध्ये बघता.
टीव्ही लावतात आणि
बाबा म्हणजे
कोणला? तुषारला.
शोधायला बोलला.
घरांची कामं नशील ना तुषार कधी केली सावरी?
25.
जयेश, तू केलीस घरातली कामं ही? ही असली घरातली कामं केली?
नऊला निघून 12 वाजता येतो घरात. बाबा जामच झालाय, पाणी टाक.
मग यो योच केलाय. पुदिना फ्लेवर आता आम्ही बनवलेला आहे. तुषारनी खास स्पेशली आम्ही बाहेरून मागवलेला आहे पुदिना फ्लेवर बनवण्यासाठी. हा फ्लेवर फक्त तुषारच बनवू शकतोय. एकदम <laughs> एकदम कडकमध्ये बनवला असेल तुषार.
नको पाणी.
आपल्या टप्प्यात आलो आपण, कार्यक्रमच करतो.
अहो कमी प्या, कमी प्या.
याई बहीण करूच केलाय.
टाकतो ती कोण रवी सांगून टाकती.
गाडी म्हणजे पाणी गेला वाया घालवतो.
ए भाई, सेव्ह वॉटर.
अरे थांब, मोबाईल आहे.
अरे बंद कर.
घंटा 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 घंटा.
अरे तो संपला काय?
टाक त्या.
चालू चालू का? हे पाणी आहे.
ए भाई, आई करूच केलाय रे.
दुसरी पाहुणे आहे नाव पाहुणे जेवायचे आहेत, पाहुणे.
सरबती जाम खपते सरबत, मागणी जाम आहे सरबतीला.
ते आशकन कालो आई धवाळ्या.
ए कालो.
मग मारते मसाला वर्षी घेतात कालो.
काय यांनी काय केलंय कामात दिवसभर?
थोडी चुकी डबल.
बाटली घे नाही नको आता तुला.
फायनली आता आमचा ग्राउंड तर ऑलमोस्ट डन होत चाललाय. आता जाल वगैरे तर लावून झालाय आणि तुषार जाम खुश झालाय, कारण आता आमचा सगळा काम जवळजवळ कंप्लीट होत.
आता ऐकणार नाही.
संडे पासून आई घालणार आहेत तुषार विसर्जन. आणि इथं आपला हा पॅव्हेलियन बनवलेला आहे. आणि इथं काय विकेट पडली का काय?
जास्त नाही.
कडक झाला एक नंबर.
आई आई आई.
असं झाटा मग सासर तुला ही सासर कमी झाला हे. सासर खूप
सो गाईज, आता पिच तर रेडी आहे, फक्त आता पिचचा आपला पिच आखायची आहे आणि कंप्लीट करायची आहे. आजच्या डेटला आपल्या पट्ट्या होतील आणि आजच्या दिवशी पण आपली सुरुवात होणार आहे डायरेक्ट खेळायला. आजच्या दिवशीचा उद्घाटन डे आहे. सगळंच एक्सायटेड आहेत, तुषार पण जाम एक्सायटेड आहे, पण काय तो आज त्यांनी जरा मूड ऑफ केला पोरांचा. सकाळी 7 वाजता मेसेज करून आलाय 10 वाजता.
स्टेटस ठेवलं का आश्चर्य वाटला का? मी त्याला बोललो भेटला रे मला.
जरा बोलो तुम्ही.
सो गाईज, फायनली आजचा दिवस तो जो आपल्या ज्या दिवसाचा आपण जवळजवळ 3 आठवड्यापासून वाट बघत होतो, तो दिवस फायनली आलेला आहे आणि आजचा आमचा फायनली ग्राउंड कंप्लीट झालेला आहे. अँड आता फायनली आपण पोचलोत आपल्या ग्राउंडवरती आणि आजच्या दिवसाचा आमचा उद्घाटन आहे. आज संडे आणि संडेच्या दिवसाचा उद्घाटन आहे. सो चला, आमचे प्रमुख पाहुणे पण आलेले आहेत आणि आमची टीम पण आलेली आहे.
बॅट आणल्या एडी बॅट आणली.
सो आमचे माहीसा पण आल्यात.
फिट करी होती लोक टी शर्ट नाही.
माही कुठे आहे? अरे लाईक शेअर सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब.
आम्हाला नाही, तुम्ही तिच्यासाठी सांगल्या.
हा टी शर्ट आहे बाबा, स्पॉन्सर होता बाबा. सो फायनली आता उद्घाटनाचा दिवस आलेला आहे आणि आता आमचा निकू पण रेडी झाला आहे, मी पण रेडी झालो आहे आणि ग्राउंड तर एक नंबर झाला आहे आमचा गाईज. ज्या दिवसाची आम्ही जवळजवळ 3 वीकपासून वाट आणि जवळजवळ एक सीझन वाट बघत होतो, तो दिवस फायनली आलेला आहे आणि आजचा दिवस उद्घाटनाचा आहे. तर क्लायमेट पण एक नंबर झाला आहे.
हे निकू माझी
एक सो गाईज, कशी वाटली टी शर्ट आमची आणि आज क्रिकेटची जर्सी कशी वाटली ती नक्कीच सांगा आम्हाला. हा, कशी वाटली जर्सी आपली?
हे माल कशी काढायची निघता निघता आखी आहे आणि हवा टाकते असं निभाय होळी जाऊन बाहेर होईल तुझ्या ह्याचा.
ए आहे नको, अरे नको आहे मग नको आहेच राहू दे तुषार, घाण होईल, कलावली होईल ती.
टाक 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 10 मिनिटं. अरे वल्ला होईल ती. ऐक राजा म्हणजे ऐकलं.
प्लास्टिक काढतच नाही तो, तो अशीच आहे डायरेक्ट चिकन पट्टीत लावलेली आहे. सो गाईज, आमची जर्सी कशी वाटली ते पण सांगा आम्हाला. तर जर्सी तर एक नंबर वाटते कारण ऑरेंज कलर आहे आमचा आणि फायनली कडक.
घाल.
ये गांडिया फटाकडे वाजवत.
समालोचक.
ते प्रेम म्हात्रे समालोचक जरा होऊ द्या दोन शब्द.
काय
<laughs>
आणले ते बघ.
हो गाईस, फायनली आता उद्घाटन होत आहे आमचा. जवळजवळ आम्ही 3 हप्ते या सीनचा वाट बघत होतो आणि आमची जर्सी पण आज आलेली आहे. जर्सी पण एक नंबर वाटते. अँड फायनली आता उद्घाटन.
मीन मीन घरी खाल्लं ते.
मीन नाही मग.
थांब राव.
हो, आहे आहे, बाउन्स आहे, बाउन्स आहे. हो.